तरी माझ्या का सांग, त्यांची गाणी लय भारी असतात.
ये भाजीचा उपयोग काय असतं म्हणजे?
तो गणपतीच्या दुसऱ्या दिवशी उपास असतं.
हां.
तर या ऋषीपंचमीचा.
कणाचा? हां.
तर या 21 भाज्या खायच्या असतात.
अच्छा.
मेन उपास असतो नवऱ्याचा, पण तो पहिले नवरे लगीन झाला असून केलेला असतं, तो सोडायचा नसतं मरदग परत, पण तो करायचा.
अच्छा.
आणि या 21 भाज्या बनवून खायच्या मसाला.
सो हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज, फक्त 3 दिवस बाकी आहेत आपल्या गणपती बाप्पा आपल्या घरी येण्यासाठी. आणि मी चाललो आहे आज अलिबागमध्ये, ताई आहे तिच्या घरी गणपती बाप्पाचं डेकोरेशन करण्यासाठी फ्लॉवरचं. तर आजची जर्नी कशी असेल वाशी टू अलिबाग ती तुम्हाला संपूर्ण दाखवेल माहिती, म्हणजे अलिबागपर्यंत रस्ता कसा आहे आणि मकर म्हणजेच आपला डेकोरेशन कसा असणार आहे आणि अलिबागमधलं वळवली गाव कसा आहे, आजूबाजूचं व्ह्यू वगैरे सर्व काही गावाबद्दलची माहिती आणि त्यांच्या गावात गणपती बाप्पा कसा असतो ते पण तुम्हाला दाखवणार आहे. संपूर्ण माहिती या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे मग गणपती बाप्पाची. तर चला आपण आता निघूया अलिबागला जाण्यासाठी. आता आपण गाडी चालू केले. आता आपण ताईला, मम्मीला आणि ताईच्या 2 मुलांना घेऊया आणि अलिबागसाठी निघूया. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तो गाईज, यो बघा सामान लोडिंग चालू आहे. बघा आवरा सामान आहे. सो गाईज, आपण आता डीमार्टमध्ये आलो आहे पनवेलच्या. इथे थोडीफार ताईला शॉपिंग करायची आहे आणि इकडून शॉपिंग करून झाल्यावर आपण अलिबागला जायला निघणार आहोत. वाशी टू पनवेलपर्यंत रस्ते खूप चांगले आहेत. आता इथून पुढे रस्ते कसे आहेत ते तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
सो गाईज, आता आपण इकडे CNG फुल करून घेऊया. हे बघा, महानगर गॅस. आपण आता सध्या आहोत शिरडोन. सो गाईज, आता आपण शिरडोनमध्ये आहोत. इथून आपण CNG फुल करूया. बघू आपल्याला अलिबागपर्यंत किती वेळ लागतो. आता खरी आपली जर्नीला सुरुवात होत झाली आहे. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. जसं जसं आपण पुढे पुढे जाऊ ना, तसं तुम्हाला सर्व काही अपडेट देत राहील. इकडे तर आपली गाडी बरोबर आहे, म्हणजे माकली वगैरे नाही. तर पुढे जाऊन काय गाडीची हालत होते तुम्हाला दाखवतो बघा. इकडे तर पाऊस वगैरे नाही आहे. आता अलिबागला काय वेदर आहे तुम्हाला दाखवतो.
ए पराची.
पॉपकॉर्न खा तू, पॉपकॉर्न ना तरी तुलाच लागतं पॉपकॉर्न.
वास येते बोलते बोलताना दोघं.
मग आता बघ, आता समजते ना.
सो गाईज, पेनपर्यंत तर खूप छान रस्ते होते. जसं वडकलवरून लेफ्ट मारला अलिबागला जाण्यासाठी, तर इकडे भरपूर असे खड्डे आहेत आणि रस्ते सुद्धा दुरुस्तीचं काम सुद्धा सुरू आहे आणि गणपती घेऊन जाणाऱ्यांना भरपूर असं स्ट्रगल करावं लागतं आहे. आणि गाईज, ही जी तुम्ही फॅक्टरी बघताय ही आहे JSW steel factory, वडखलमधली सर्वात मोठी स्टील कंपनी. सो गाईज, आता आपण जेवणासाठी थांबलोय, हॉटेल स्वामी समर्थ स्नॅक्स. गाईज, इकडे आहे ना पाऊस भरपूर आहे. पेणपासून पाऊस सुरू झाला. आपल्या इकडे पनवेलपर्यंत पाऊसच नव्हता, कर्नाळ्यापर्यंत. आणि पेणपासून आहे ना भरपूर पाऊस पडतोय. आणि आपण आता सध्या पोयनाडमध्ये आहोत. इथं थोडाफार नाश्ता करूया, म्हणजे जेवण करूया आणि मग आपण अलिबागमध्ये जाऊया. चला.
टाइम बघायचा. 11:30चे 3च होते. 11:30 ते 3.
सो गाईज, आपण आता पात्रुदेवी मंदिर क्रॉस केलं आहे आणि पुढे भरपूर असे खड्डे आहेत, तर सरकारने जरा लक्ष द्यावे आणि तुम्ही जर येत असाल तर जरा स्लो या, कारण की भरपूर प्रमाणात खड्डे पडलेत. 1 ते 2 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या. गाईज, फायनली आपण आलो आहे वलवली गावामध्ये. हे बघा, हा घर आहे आणि 2-2.5 तास जास्त लागला आपल्याला वेळ, कारण की रस्ते खराब आहेत भरपूर, खड्डे वगैरे भरपूर आहेत अलिबागमध्ये. चला आता तुम्हाला घर दाखवतो. ही बघा, आपली गाडी पार्किंग केली.
तुमच्या घरी व्हिडिओ मध्ये.
तो गाईज, चला आता आपल्याला आराध्य गाव दाखवायला फिरवले. गावाचं नाव काय?
वलवली.
वलवली, वळवळी. हां, वावे गाव. अलिबागमध्ये वावे आहे, वावे फाटा आणि त्याच्याचमध्ये म्हणजेच वळवळी गावाचं नाव आहे. आता तुम्हाला दाखवतो बघा, खूप छान गाव आहे. तुम्हाला हळूहळू सर्व काही डिटेल्स देतो.
ये जा तुम्ही तिघं तिघं. मामाला या करा. ये यंदा तरी. असं आहे ते.
दोन काट त्याला शिंगाटा असतात ना.
दुरुस्त काय म्हणणार तर गाणी पण बोला. रास माझ्या पण मावशी एकटी जरी कपडे घालायला आलीस ना तरी माझ्या का सांग, त्यांची गाणी लय भारी असतात.
हा.
कोणाचे?
टेकला.
टेकला.
ऋषी पंचमीसाठी.
ऋषी पंचमी असतं.
हा, देशासाठी.
एकाला भाजीपाला खातास तुम्ही?
मग मग सण कसं माहीत पडतील? सण माहिती सगळं घालवलं पण यावं तरी माहीत पडतं का सण आहे म्हणून.
नाही यो बीजाच कंचा पाला निघला मग.
आणि कसं निघल?
ना ना.
टेकलाच आहे. मला सगळं माहिती आहे, तू टेन्शन नको घेऊ. चले पुढं काय मिळतं बघू.
कुठली पिशवी दे पिशव्या.
कड्डूची भेटते का बघते.
तू पिशवीन टाक, मी पकड पिशवी पकडायचं काम कर.
हा, दे. हा, एक झाला काम. इकरा तया इकरा मग कड्डूची भाजी.
कणाची?
कड्डू कड्डू.
कड्डू.
हा.
ती दुसरा बघूया जास्त काय.
कैसे असतं बघू.
हे बघ, हे बघ कड्डूची भाजी.
ती आवरी भाजी.
काय यो?
इकरा इकरा.
इकरा.
लोणचं का?
केवला.
हे अजून केवला केवला.
काय यो?
बोला. बाबा कशा दिसतोय तशी काय? चल हे चला इथं आहे तो पण.
ये भाजीचा उपयोग काय असतं म्हणजे?
तो गणपतीच्या दुसऱ्या दिवशी उपास असतं.
हां.
तर या 21 ऋषीपंचमीचा.
कणाचा? हां.
तर या 21 भाज्या खायच्या असतात.
अच्छा.
मेन उपास असतो नवऱ्याचा, पण तो पहिले नवरे लगीन झाल्यापासून केलेला असतं, तो सोडायचा नसतं मरदग परत, पण तो करायचा.
अच्छा.
आणि या 21 भाज्या बनवून खायच्या. मसाला नाही, हळद नाही, आपला मीठ नाही, सगळा बैलाचं पायना लागतील ते बिनपायाची भाजी खायची.
खावायचं. मग त्यांना ते भाजीला चव लागतं का?
हा, चव लागते भाजीला. आपले भाकरी.
आणि ते भाजीच्या बरोबर काय भाताशी खावाची कणाशी? भाकरी. कणाची भाकर?
त्या पण बैलाचं पायनं ते चाऊल.
कंच चाऊल.
रातं चाऊल, सफेद चाऊल दोन्ही असतात. असं आहे.
हो गाईज, mummyni खूप छान ऋषीपंचमीची माहिती दिली.
आहे नको.
म्हणजे ऋषीपंचमीच्या
अरे शिवाला
बरोबर बोट नाही झालं.
दिवशी लेडीजचा कसा काय उपवास वगैरे असतो, कोणती भाजी खातात, कशा प्रकारे उपवास सुटतो, अशी
नवऱ्याचा उपास असतो ना मेन.
नवऱ्याचा हा उपास धरतात.
संपूर्ण माहिती दिली. तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा धरला की सोडत नाही. साडी आली त्या ऋषीला की उपास जात असं आहे, तेव्हाच सोडतात.
आणि चला आता आपण घरी चाललो आहे. आपण पूर्ण गाव फिरलो, म्हणजेच गावाचा आजूबाजूचा एक परिसर फिरून घेतला. आता इथून घरी जाऊन आपल्याला मकर बनवायचं आहे. मकर पण कसा असेल तुम्हाला मी दाखवतो. आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हायरल करा. चला जाऊ आपण घरी.
या ना तर मावशी मावशी पाहिलं तर नाही ना.
सो गाईज, यो बघा एवढं मकराचं सामान आहे आणि आता आपल्याला इथं मकर बनवायचं आहे.
बाय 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 क्रॉस कर अशी. हा अशी, हा हा सरळ कर अशी. सरळ सरळ कर एकदम.
वर आले मारा, हात नाही गेला. तुला येईल आणि करते का?
गोड आहे का? ए आरुषी, त्याला पाठव इकडं बुटी. त्यावरती चढ.
हम्म? तू इंग्लिश मीडियमला आहेस का मराठी मीडियमला आहेस?
सेमी.
मग तरी तुला आउटस्टँडिंगचा अर्थ नाही माहिती हा?
शायनरला नको करू पण.
नाही, मला करू दे.
त्यातून फाशीला नाही शिरता.
आणि या का पायात ती रिमोट या करते चष्मा ते. आणि मग ती खुर्च्या काय उगाच नाही ठेवल्या, खुर्चीच्या खालच्या तुला गोव्याची बरणी.
तो मगाशी काय आवाजाला झालं त्यान पोरान.
चला, डन झालंय मकर. बस.